हाय, हॅलो, नमस्ते. तर आज आहे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर आज मकर संक्रांतीनिमित्त आज आपण पुरणपोळी बनवणार आहे मी आज. तर मी सगळ्या गोष्टी तुमच्याशी शेअर करेन. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर चला तर मग मी तुम्हाला सगळ्या गोष्टी आता दाखवते, काय काय बनवत आहे, पुरणपोळी, कटाची आमटी वगैरे सगळं काही दाखवत आहे आता तुम्हाला मी. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे बघा, इथे पुरणपोळ्या बनवण्यासाठी तयारी केलेली आहे. इथे डाळ शिजवलेलं पाणी असतं, त्याला येळवणी बोलतात ना, ते आमटी बनवायची असते त्याची. तर हे मी आमटीसाठी इथं मी डाळीचं पाणी साईडला काढून ठेवलेलं आहे. इथं पुरण वाटण्यासाठी डाळ वगैरे शिजवून घेतलेली होती. त्याच्यामध्ये गूळ, इलायची, सुंठ, जायफळ वगैरे टाकून सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे. थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. पुरण वाटायचं आहे आता. आता मी इथं पुरण वगैरे वाटून घेणार आहे. आणि इथे आमटी बनवण्यासाठी मसाला तयार केलेला आहे. यामध्ये जिरं, खोबरं, लसूण, कोथिंबीर वगैरे टाकून वाटून घेतलेलं आहे. आणि याची मी आता झणझणीत कटाची आमटी बनवणार आहे. तर हे आमटी बनवण्यासाठी मी येळवणी काढून ठेवलेलं आहे. आम्ही याला येळवणी बोलतो, तुम्ही याला काय बोलता प्लीज कमेंटमध्ये सांगा. डाळीचे जे पाणी आपण साईडला काढतो त्याला येळवणी बोलतो आम्ही. तुम्ही काय बोलता कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला मी आता दाखवते आमटी वगैरे मी बनवून घेते आणि तुम्हाला मी दाखवते. आणि इथं बघा भांडी बघा किती पडलेली आहेत. भांडी भरपूर पडलेली आहेत बेसिंगमध्ये. पोळ्यांचा राडा असला ना लय कुटाणा असतो पोळ्यांचा आणि असा पसारा पडतो सगळा. इथं पातेल्यामध्ये बघा मी तेल घालून घेतलेलं आहे. जरा जास्तच तेल घालायचं म्हणजे ना आपली कटाची आमटी छान होते आणि कट पण छान येतो. तर इथे मी आता मोहरी टाकते. मोहरी चांगली तडतडून घ्यायची, चांगली भाजून घ्यायची आणि नंतर त्यामध्ये जिरं टाकायचं. बघा मोहरी आपली मस्त अशी तडतडायला लागलेली आहे बघा. आणि त्यामध्ये नंतर मी जिरं टाकून घेतलं. जिरं टाकायचं, जिरं पण जिरं भाजून घेतल्यानंतर ना त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा. बघा कसा तडतडतोय कढीपत्ता मस्त असा. आणि नंतर त्याच्यामध्ये हा जो वाटण केलेला मसाला आहे तो टाकायचा. चांगला चरचरीत असा भाजून घ्यायचा, लालसर रंगावर चांगला भाजायचा, म्हणजे आमटीला चांगला कट येतो आपल्या. हे बघा चांगला मसाला आता भाजून घेते मी. मस्त असा मसाला भाजत आहे बघा कसा दिसत आहे. चांगला भाजून घ्यायचा.
नंतर मग त्याच्यामध्ये लाल तिखट कलरसाठी जरा टाकला, लाल तिखट मसाला टाकून घेतला. नंतर ना आपला रोजच्या वापरातला घाटी मसाला आमचा, आम्हाला आमटी कटाची ना झणझणीतच लागते, त्यामुळे मी जरा तिखटच बनवते आमटी, तिखटच खायला छान वाटते. आणि सगळं टाकून मसाला चांगला हलवून घ्यायचं बघा, तेल सुटेपर्यंत चांगलं चांगला मस्त भाजून घेते. बघा चांगला तेल सुटेपर्यंत मस्त असा भाजून निघालाय मसाला आपला. आता जे हे पाणी आहे डाळीचं येळवणी काढलेलं आहे ते याच्यामध्ये ओतूया. चांगलं हलवून घ्यायचं आणि ओतायचं. तर इथं बघू शकता मस्त अशी फोडणी दिलेली आहे आता डाळीला, आपलं डाळीला नाही कटाच्या आमटीला <laughs> डाळीलाच बोलते. डाळीचं पाणी काढलेलं होतं ना, त्याची मस्त अशी बघा आता आमटी तयार होत आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जेवढं पाणी हवं आहे ना तेवढं आपण टाकू शकता त्याच्यामध्ये. मी आता थोड्यात पाणी ओतणार आहे. तर इथं मी माझ्या अंदाजानं आम्हाला जेवढी आमटी हवी आहे, घट्ट जशी पातळ हवी आहे कशी आहे त्यानुसार आपण इथं पाणी ओतायचं. तर आमच्यात आमटी भरपूर लागते, पितात आमच्यात आमटी. तर इथं बघू शकता कट कसा आलेला आहे आमटीवर, बघा तुम्ही लाल भडकच एकदम कशी दिसत आहे आपली आमटी. प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि कटाची आमटी कोणाकोणाला आवडते तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि त्यामध्ये आपण नंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. कशी दिसते बघा लाल भडक. तर चला मग आता मी आता पुरणपोळी बनवून घेते आणि बनवताना तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करते. चला तोपर्यंत तयारी करते मी पुरणपोळी बनवण्याची. इथे बघा इथे पुरण मी वाटून घेतलं, या चाळणीमध्ये सगळं पुरण वाटून घेतलं. चाळणीनेच मी वाटत असते पुरण. हे बघा कसं एकदम बारीक मौसूद असं पुरण पडलेलं आहे बघा. आता पुरण वाटून झालंय, आता पोळ्या बनवायला घेते. इथे बघा पीठ वगैरे मळून ठेवलेलं होतं मी, 2-3 तास चांगलं भिजायला ठेवलेलं होतं. आणि इथे आता पोळ्या मी लाटत आहे. इथे तूप काढून घेतलेलं आहे, ते आता मी गरम करून घेते. इथे मस्त अशा तुपाची धार सोडून पोळ्या चांगल्या टेस्टी लागतात. तर इथे मी आता पुरणपोळी बनवायला घेते. इथे पुरण वगैरे रेडी झालेलं आहे आपलं. आता पुरणपोळी बनवत आहे मी. हे बघा पुरण असं पिठामध्ये हे करून उंडा करून घेते. आणि आता आपण पुरणपोळी बनवूयात. इथं तेल तापत ठेवले. आता गुरुच्या पप्पांना पापड तळायला लावणार आहे मी. <laughs> बघू जमतायत का त्यासनी पापड तळायला. तर हे बघा असा हा उंडा करून घ्यायचा मस्त असा, पुरण बाहेर आलं नाही पाहिजे, असा पूर्ण पॅक करून घ्यायचा. हे बघा कसा पॅक झालेला आहे. इथं आपला तवा पण गरम झालेला आहे. आता आता मी बघा पुरणपोळी लाटते.
दाखवा, पळपुटावर दाखवा हो कशी लाटते. हे बघा, मस्त अशी आपली पुरणपोळी आता मी तयार करत आहे. हे बघा, मस्त अशी आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. कशी दिसत आहे बघा. पीठ मळताना ना थोडीशी हळद टाकायची त्याच्यामध्ये, आणि पोळी आपली ना नाजूक दिसते आणि छान दिसते, दिसायला पण भारी दिसते. असं हे पुरण घ्यायचं आणि असं बघा उंडा तयार करायचा त्याचा, आणि तो असा या पिठाच्या गोळ्यामध्ये असा टाकायचा. आणि तर पोळी बघा आपली कशी मस्त दिसत आहे, एकदम नाजूक अशी दिसत आहे. सगळ्या पोळ्या करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते आता. इथे बघा गुरुचे पप्पा पापड तळत आहेत. बघा इथं पापड तळायचं काम चालू आहे या गुरुच्या पप्पांचं. हे बघा, बघू कसे तळलेत, कच्चे ठेवू नका. पापड तळतायत गुरुचे पप्पा.
इथे मम्मीने नैवेद्य वगैरे काढून दिलेला आहे आणि इथे पप्पा देवाला नैवेद्य दाखवत आहेत.
इथे बघा आपल्या पोळ्या कशा एकदम नाजूक दिसत आहेत, किती मस्त दिसत आहेत बघा. मस्त अशा पोळ्या वगैरे आता बनवून झालेल्या आहेत. आणि आमटी बघा खतरनाक दिसत आहे, खतरनाक. या सर्वांनी जेवायला आता आम्ही जेवण करतो. देवाला नैवेद्य वगैरे दिलेला आहे आता. आणि आमटी एकदम भारी दिसत आहे. कलर बघा कसा आलाय मस्तच. येळवण्याची शाक, आम्ही येळवण्याची शाक बोलतो, आमटी बोलतो. कोण कोण कटाची आमटी बोलता, तुम्ही काय बोलता नक्की सांगा मला. आणि इकडे पापड वगैरे तळून झालेले आहेत. हे बघा मस्त असे पापड, वेगवेगळ्या प्रकारचे पापड तळून.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असंघटित कामगार विभाग, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस.
तर या सर्वांनी जेवण करायला. आणि इथं बघा गुरु आपला मांडीवर झोपलेला आहे. मी अजून जेवायची आहे, भूक तर लय लागली, वेटिंगवर आहे मी अजून. तर इथं बघा गुरु झोपलाय मांडीवर. हे सगळे जेवतील आता आणि नंतर मग मी जेवण. ह्यांचं बघा काय बडबड चालू असते सारखी. जेवा की शांतवाणी जरा जेवा. हा ही बघा इकडे भूत.
एक नंबर
सर्वांना मकर संक्रांतीच्या पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा. सर्वांनी तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. चला, व्हिडिओ कसा वाटला प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि चॅनेलला आपल्या सबस्क्राईब करा. चला आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. इकडे बघा कसं दातार काढायचं काम चालू आहे. चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.